नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात जून. आज आपण आलेलो आहे शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आजची आवक मित्रांनो सातशे ते आठशे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, इकडं पहिल्या लाईनचा लिलाव झाला आहे, तर दुसऱ्या लाईनचा लिलाव सुरू होणार आहे. तर आपण बघूया पहिल्या लाईनचा काय भाव गेला आहे, दुसऱ्या लाईनचा काय भाव जाणार आहे. तर चला भाव बघूया, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, बघू शकता ही पहिली लाईनचा पहिली पिकअपचा आपण भाव बघतोय. असा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला का? काय भाव गेलं? चोवीसशे. मित्रांनो, बघू शकता चोवीसशे गेलाय, पहिलीच पिकअप आहे. पुढं बघूया आपण. मित्रांनो, बघू शकता आपण दुसऱ्या ट्रॅक्टर पैसे आलोय. असा माल आहे मित्रांनो, बघू शकता गोल्टा मिक्स आहे याच्यात. काय भाव गेलो? काय भाव काय गेलं? चोवीसशे ऐंशी. बरं बरं, पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, बारीक आहे. काय भाव गेलो?
एकोणावीसशे बावीस.
एकोणावीसशे बावीस. पुढं बघू मित्रांनो, काय भाव गेलं?
सोळा
सोळा एकावन्न. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो?
बावीस साठ.
बावीस साठ गेलाय. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू मित्रांनो, बावीसशे साठ गेलाय. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो? काय भाव गेलं? पंचवीसशे एकावन्न गेलाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असा माल आहे. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू. तळवाली निघत
फॉलोवर झाले का नाही?
बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, बघू शकता तुम्ही. काय भाव गेलो? काय भाव गेलं? चोवीसशे सात गेलाय मित्रांनो, बघू शकता. कुठला माल आहे? हा, वडनेर भैरवचा माल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, ही दुसऱ्या लाईनची पिकअप आहे. बघूया काय भाव गेलाय. बघू शकता, असल गुलाबी माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलं?
पंचवीसशे बासष्ट.
पंचवीसशे बासष्ट.
तारा बाजताय माल युट्यूब वाले का?
हो, ताराबादचा आहे का माल?
तारा बाज ज्ञानेश चंदन.
बरं बरं, याचं बियाणं कोणतं हो?
घरगुती आमचं.
घरगुती बियाणं आहे का? बरं बरं, बघूया मित्रांनो पुढं. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर आहे. काय भाव गेलो काका? काय भाव गेला? चोवीसशे एकावन्न गेलाय. कुठलं आहे? बहादुरीचा आहे. बरं बरं, पुढं बघूया. चोवीसशे एकावन्न मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मिक्स माल आहे. बघू शकता गोल्टा मिक्स आहे. काय भाव आहे? काय भाव गेला?
पंचवीसशे पंचवीस.
पंचवीसशे पंचवीस. कुठला माल आहे?
वाडी.
मोवाडीचा माल आहे मित्रांनो. चला पुढं बघूया मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
चोवीसशे पंचवीसशे चौदा.
पंचवीसशे चौदा. बघू शकता तुम्ही. कुठला माल आहे?
कोपरगाव सांगे हुशार.
बरं बरं पुढं बघूया मित्रांनो. पंचवीसशे सव्वीसचं गेलाय, कोपरगावचा माल होता. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
चोवीसशे सत्तर.
चोवीसशे सत्तर गेला मित्रांनो. कुठला माल आहे?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा माल आहे. बरं, पुढं बघूया मित्रांनो. मित्रांनो, ही तिसरी लाईन आहे. पहिला ट्रॅक्टर बघू राहिलो आपण. बघू शकता तुम्ही, असं माल आहे. ओ, काय भाव गेलो?
साडे चोवीसशे.
साडे चोवीसशे गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा माल आहे. साडे चोवीसशे गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला सपोर्ट करा थोडासा. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मोठा माल आहे. कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो? चोवीसशे एकतीस सत्तर, चोवीसशे सत्तर गेला मित्रांनो. बघू शकता. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, असा माल आहे. ओ, आपला आहे काही? काय भाव गेला?
आरती ना.
पंचवीसशे बावन्न. पंचवीसशे बावन्न गेलाय मित्रांनो. बघू शकता. कुठला माल आहे? आयरगावचा माल आहे. पंचवीसशे बावन्न गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता, मोठा गोल्टा आहे. काय भाव गेलो? पंचवीसशे. बरं बरं कुठला माल आहे? गिरणाराचा माल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, अशी क्वालिटी मालची. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, कलर माल. काय भाव गेलो?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे?
गिरणार आहेत.
गिरणाऱ्याचा माल आहे मित्रांनो. बघू शकता. बियाणं कोणतं याचं?
हा, बियाणं कोणतं? घरचे. घरचंच बियाणं आहे.
घरचं माल आहे. बियाणं असेल ना कोणतं तरी? बरं बरं <laughs> पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, भारी माल आहे. काय भाव गेलो? सव्वीस छप्पन. कुठला माल आहे? कारसूळ. बरं बरं पुढं बघूया मित्रांनो. सव्वीस छप्पन गेलंय, चांगलं रेट गेलंय. बघू शकता तुम्ही, असा माल आहे. काल कलर थोडा डाऊन आहे. ओ, काय काय भाव गेलं? चोवीस ऐंशी गेलं मित्रांनो. बघू शकता तुम्ही. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो? सत्तावीसशे. बघू शकता तुम्ही, चांगलं रेट गेलाय मित्रांनो. बघू शकता. कुठला माल आहे? बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोऱ्याचं बियाणं आहे. बघू शकता मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. कुठला माल आहे?
इथला पिंपळगाव.
पिंपळगावचाच माल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. पुढं बघूया मित्रांनो. काय भाव गेलं?
चोवीसशे बारा.
चोवीसशे बारा गेलाय मित्रांनो. बघू शकता, असा असा माल आहे. बघू शकता तुम्ही. कुठला माल आहे?
टाकोरे.
साकोऱ्याचा माल आहे मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, आपण आलोय पाचव्या लाईनला. बघू शकता, कलर माल आहे. कुठे हो? काय भाव गेलो?
पंचवीसशे गेलाय मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, क्वालिटी माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलं? सत्तावीसशे पन्नास. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता असं माल आहे. हो, काय भाव गेलं? पंचवीसशे. कुठला माल आहे?
एक दोन.
निघोळ. बरं, पुढं बघू मित्रांनो. बघू शकता गोल्टा मिक्स आहे याच्यात, असा माल आहे. काय भाव गेलो? पंचवीसशे. कुठला माल आहे?
वडनेर भैरव.
वडनेर बारावचा माल मित्रांनो, बघू शकता. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेला?
अठ्ठावीसशे बत्तीस.
अठ्ठावीसशे बत्तीस गेला मित्रांनो, बघू शकता. कुठला माल आहे?
सोळा पिपा.
सोळा पिपळा. कोणतं बियाणं कोणतं याचं?
प्रसादचं.
प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो. कलर माल आहे, बघू शकता, मोठा माल होईल. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपण, कलर माल आहे, सेम माल आहे. किती आहे? अठ्ठावीसशे त्र्याऐंशी गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
शहाऐंशी अठ्ठावीसशे शहाऐंशी.
अठ्ठावीसशे शहाऐंशी. बरं बरं. कुठला माल आहे?
सावरपाडा.
सावरपाड्याचा माल मित्रांनो, बघू शकता. कोणतं बियाणं याचं?
प्रशांत.
प्रशांत. बरं बरं. पुढं बघू मित्रांनो. बघू शकता असं माल आहे मित्रांनो. कुठे शेतकरी कुठे? बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मोठा माल आहे, थोडा कलर डाऊन आहे. काय भाव गेला?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे गेला मित्रांनो. कुठला आहे माल?
होणार.
बरं, बियाणं कोणतं याचं?
त्याचा बियाणं तो गाव गावठीच आहे असा.
गावठी ते गावठी माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. कुठला माल आहे?
हा, सावरपाडा.
सावरपाड्याचा माल मित्रांनो, बघू शकता. कोणतं बियाणं कोणतं याचं?
हा, ते कोणता ते गजानन.
गजानन बियाणं मित्रांनो. सव्वीसशे किती? सत्तावीसशे.
सत्तावीसशे वीस रुपये.
सत्तावीसशे वीस रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. बघू शकते मित्रांनो, असा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे, गोल्टा मिक्स आहे याच्यात. काय भाव गेलो? सव्वीसशे पंचावन्न गेला. कुठला माल आहे? सावरगावचा माल माल आहे मित्रांनो, बघू शकता. पुढं बघू शकता मित्रांनो, वोल्टा मिक्स आहे याच्यात, कलर माल आहे. काय भाव आहे?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस गेले. कुठला माल आहे?
कोसुर्डे कळवण.
कोसुर्ड. याचं बियाणं कोणतं आहे? बरं, बघू पुढं बघू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, बघू शकता मित्रांनो. ओ, काय भाव गेलं? अठ्ठावीसशे पाच. कुठला माल आहे? बरं बरं, बघूया पुढं मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, बघू शकता तुम्ही. काय भाव गेलो? पंचवीसशे. बरं बरं, पुढं बघूया आपण. बघू शकता मित्रांनो, ही गोल्टी आहे. गोल्टी काय भावाने गेली बघूया. ओ, काय भाव गेली हो?
अठरा एकसष्ट.
अठरा एकसष्ट जाईल मित्रांनो, बघू शकते. चांगली क्वालिटीची गोल्टी आहे. पुढं बघूया मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, थोडासा हलका कलर आहे. काय भाव गेला?
पंचवीसशे बारा.
पंचवीसशे बारा. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेला? चोवीस गेला मित्रांनो. बघू शकता. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू मित्रांनो. चोवीस गेला मित्रांनो. बघू शकते, कलरफुल माल आहे एकदम, लांबूनच एकदम कलर दिसला आला मित्रांनो. ओ काय भाव गेलो? बघू शकता. काय भाव गेलं? बघू शकता मित्रांनो. ओ काय भाव गेलो? अठ्ठावीसशे एक्क्याण्णव. बरं बरं, अठ्ठावीसशे एक्क्याण्णव गेला मित्रांनो. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता कलर माल आहे मित्रांनो. काय भाव गेलो?
काय माहित नाही काय बघ.
काय भाव गेला? अठ्ठावीसशे पासष्ट. कुठला माल आहे? बरं बरं, झोकापूर. अठ्ठावीसशे पासष्ट. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला? बरं बरं, सत्तावीसशे गेलाय. पुढं बघूया मित्रांनो.